तेच मला विचारायचंय, तर फडणवीस साहेबांवरती असे आरोप झाल्यानंतर जरांगेंविरुद्ध आपण गुन्हा दाखल करणार आहात का?
सगळं कायदेशीर ज्या बाब मी मगाशीच म्हटलं, कायद्यापेक्षा कुणी स्वतःला मोठं समजू नये.
तर फडणवीस साहेबांवरती असे आरोप झाल्यानंतर जरांगेंविरुद्ध आपण गुन्हा दाखल करणार आहात का?
सगळं कायदेशीर ज्या बाब मी मगाशीच म्हटलं, कायद्यापेक्षा कुणी स्वतःला मोठं समजू नये.
आणि दुसरा
संयम ठेवलेला आहे सरकारने, संयमाचा अंत पाहू नका.
दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही अडीच वर्षाच्या काळात सुप्रीम कोर्टात हे आरक्षण टिकवलं नाही महाविकास आघाडी सरकारने असं म्हणाला होता, त्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामील होता आणि त्याच्यात अजितदादा पवार हे उप
यांना शिव्या दिलेल्या सगळ्यात जास्त लागल्या त्या दिवशी आणि दहा टक्के घ्यायना, या दोन्हीचा दात धरलाय त्यांनी माझ्यावर. एकनाथ शिंदेंनी साहेबांनी पण, देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण आणि या अजितदादा पवारांनी पण. म्हणून त्यांनी हा बोवा, याच्यात अजित पवारांचे दोन आमदार आहेत, याच्यात एकनाथ शिंदे साहेबांचा प्रवक्ता आहे, याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब जवळचे मराठ्यांचे समन्वयक आहेत काय, याच्यात काही आमदार आहेत शिंदे साहेबांचे सुद्धा, याच्यात देवेंद्र फडणवीसचे दोन तीन आमदार आहेत. हे त्याची पुरी राखण करतात आणि देवेंद्र फडणवीसने पूर्ण पुरवलंय त्याला पैशापासून सगळं. आणि तो आरोप करतो नसता देवेंद्र फडणवीस जर म्हणला ना मुंबईत पान बी हलू शकत नाही, पान बी हे देवेंद्र फडणवीसच्या मर्जीशिवाय होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. हे सगळं देवेंद्र फडणवीस रचलेला डाव आहे. बहुजन ओबीसी आणि मराठा संपला पाहिजे हे पहिल्यापासून त्याचे डाव आहेत. नसता माझा ऐका, नसता तुम्हाला मध्ये टाकी. हे प्रत्येकाला धमकी, मला मध्ये टाकायला त्याजवळ काहीच नाही. पुन्हा सांगतो मराठ्याला, ते चारशे वीस म्हणजे काय, मी काय कोणाचे पैसे आणून बुडलेले नाही, माझ्याजवळ काय रे बुडायला. ते नाटक आणलं होतं छत्रपतींचा आणि ते समाजाला दाखवलं. काय वाईट केलं, छत्रपती दाखवला, तोटा आला, पैसेच नाही द्यायला, कुठून देऊ. ती चारशे वीसचा गुन्हा दाखल केला ते वे त्याच्यात बी पुढचं सांगतो काय झालेलं आहे ती. ते पैसे आलेला तोटा त्या तिघ जण होते त्यांनी वाटून घेतलेला तोटा, आपल्या आपल्या वाट्याला आपले आपले हिस्से पडलेले, त्याच्यामुळे त्याच्यात मग बळच नाव आलेलं आहे. ती हिस्सा दुसऱ्यावर आहे, मी इकडे तिसऱ्याच्याच पैसे भरतो या जागी, तरी मग नाव त्याच्यात बी असलं तरी काय मोठं नाही, छत्रपतीसाठी गुन्हा आहे, त्यात तोटा आला, त्यात पैसेच नाही आले, मी काय करू, माझ्याजवळ काही नाही.
तू काय गुतणार मला देवेंद्र फडणवीस त्याच्या माध्यमातून उकरून घ्यायला लागलास. माझ्यावरती कसलाच आरोप नाही, कसलीच तक्रार नाही. एक बी राज्यात कसलीच तक्रार असली तर मी म्हणून ते भोगायला तयार आहे. पण वैयक्तिक जीवनात तू कोणाची मैत्रीण फैत्रीण नाही काढू शकत. वैयक्तिक जीवन जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. तू हे डाव रचतो माझ्यासाठी आणि त्याच्या माध्यमातून, त्याच्यावर तर मी बोलत नाही. ही सगळा करता करी होता तूही, आणि तूही जिरवायची. तुला माझा बळी पाहिजे ना, पाहिजे ना? इथं उपोषण करण्या मरण्यापेक्षा मी कोणाच्याच वाहनात बसणार नाही. मी तुझ्या सागर बंगल्यावर पायी येतोय. मधी जर मेलो मी मधी अन्न घेणार नाही, असंच उपोषण करत जाणार आहे. त्याच्या दारात मला नेऊन टाका. त्याला बळी पाहिजे ना माझा. पण एक तर आता मला माघारी आणा तुम्ही मेलेला म्हणून, आणि मला हट्ट करायचा नाही कोणी. मेला म्हणून एक तर माघारी आणा, नसता येताना गुलाल घेऊन येतो सगळ्या स्वाऱ्यांचा. मराठ्यांसाठी फुटत नाही मी त्याला. आता त्याला दाखवतोच आता मराठी काय असते ती. आता तुम्हालाही सांगतो, आपली मराठा एका शब्दाला धरून बोलत जाऊ नका, मला पुढं काय सांगायचं बघत जा. मी तुम्हाला फक्त खवळतो, पण वाईट काम काहीच करीत नाही. खवळतो तुम्हाला, पण तुमचीच माया करतो तरी. यांनी माझ्या जवळच्या फोडायला सुद्धा चालू केले. काल एक इनोवा गाडी आली होती, तिथे वडाच्या पलीकडे थांबली. त्याला माहित होतं इकडे सीसीटीव्ही आहे. त्याने इकडे येऊन सांगितलंय, बरोबर का? न घेऊ तुमचं नाव, बरं नाही घेत आता. ती गाडी उभा केली, इकडं आणला, म्हणला मला आम्हाला शिंदे साहेबांनी पाठवलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी. त्यांनी इथले दहा नंबर नेलेत, कोणाचे नेलेत मला माहित नाही. इथून तो पंपावर गेला वडीच्या पलीकडच्या, तिथं आपला एक माणूस होता. तिथून फोनवर त्या लोकांना ते बोलत होता, आम्हाला शिंदे साहेबांनी पाठवलेलं आहे, पैसे अमकं तमकं कशाचे कमी पडणार नाही. म्हणजे आजूबाजूचे फोडायला चालू केले. ते फुटतेन का नाही मला नाही माहीत, पण जे केलं ते केलंय. त्याला वडी काळ्याचा सरपंच साक्षीदार आहे, नाव घेऊन सांगतो. त्यांनी हे सगळं बघितले. चेहरा जर समोर आला तर ते म्हणले नरड्याला धरून त्याला तुमच्या पुढे आणतो. पण त्या गाड्या घेऊन गेल्या, त्या गाडीला नंबर नव्हता. हे सगळं देवेंद्र फडणवीसची चाल सुरू झाली. आमच्या जवळचे काही जण म्हणतात सरकारनं डायलॉग बंद केले. डायलॉग म्हणजे चर्चा, ते करणार नाहीत कधीच. डाव चर्चा, कारण हे माणूस दहा टक्क्याचा ऐका ना, जे माया संग हिंडत ते, याचा अर्थ त्यांना घुमीला वाटतंय. दहा तारखेपासून आज चोवीस तारखेपर्यंत माझे माझे फोन ज्या मंत्र्याचे मला येतात, ज्या आमदाराचे येतात, ज्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याचे येतात, ज्या दोन चार जणांकडे माझे फोन येतात ते समाजासमोर समाजाला सांगतो, त्यांनी मला आतापर्यंत दहा तारखेपासून कोणाचे फोन आले सांगितलं सुद्धा नाही, का नाही आले हे बी नाही सांगितलं. आणि मराठा समाज राज्यातला जर मला फोन करत असला, माझं आंदोलन होस तर नाविलाज आहे, मी तुमच्याशी बोलू शकत नाही, नाराज होऊ नका जर तुमचा फोन मला कोणी नाही दिला तर. ते तिकडचे तिकडचं काय कारण सांगत असतील माहित नाही, त्यांच्यावर आरोप नाही करायलो, पण मी जर बोललो नसेल तर नाराज होऊ नका. मी फक्त हे सगळ्या सोयऱ्यांचा अंमल होऊस तरच तुमच्याशी बोलणार नाही, त्याच्यानंतर रात्रंदिवस बोलणार. मी एकच फोकस केला, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून देऊस तर समाजावर आणि आजूबाजूच्यावर विश्वास ठेवायचा. आता आजूबाजूच्यानी कसं वागायचं त्यांनी ठरवायचं. ते सरकारकडून काही त्यातले बोलायला लागले, डायलॉग बंद झाले. तुला काय करायचं जर डायलॉग बंद होऊनच काही होतो राहून समाजाकडून, तू कोण त्यांची बाजू उडीत, तुला फोन आलेत का त्यांचे सांगा ना, तिकडंच हिंडतो, तुला वेळ मिळाला तर येतो. दोन चार जण जवळपास लांब गेल्या जमाय. क्लासेसवाले सांगत ते तुम्ही ऐकत नाहीत. क्लासेसवाले काय सांगत आहेत तुला माहिती आहे का? तुला काही माहित नाही, कशाला डोकं लावतो मधल्यामध्ये. काही काहींनी काही घेतलं असेल म्हणून तिकडून बळच बोलायला लागले. मला आणखीन बी त्यांच्यावर जाहीर आरोप नाहीत करायचे, नाही तर याच्यातले सात आठ जण असे आहेत, तुम्ही आणखीन बी शहाणे व्हा. तुम्ही सरकारचे निरोप माझ्याकडे घेऊन येत होते, पण मी तुम्हाला लाथाने ठोकीत होतो. आपल्या पैसे पैसा पद चलतच नाही, चलतच नाहीत माय बापा, चलून बी देणार नाही आयुष्यभर. तुम्ही जर मी तुमचं ऐकायला म्हणून त्यांच्या त्यांच्याकडून व्हायला गेले, तुमच्या सुद्धा पहिल्या आंदोलन सुरू झाल्यापासूनच्या सगळ्या रेकॉर्डिंग काढायला लावीन मग, कारण तुमचं काय नाही ऐकल्यामुळे तुम्ही तिकडून गेलात. आणि आत्ताचे सगळे गेलेत ना, फक्त यांचं नाही ऐकलं म्हणून गेले, फक्त यांचं नाही ऐकलं म्हणून. यांचं नाही ऐकू शकत मी. यांचं काय ऐकायचंय? उभ्या हयाता गेल्यात, पाचशे वर्ष झालेत, मोठमोठाले संत महंत होऊन गेलेत, त्यांना साक्षात्कार संत तुकाराम महाराजांनी दिलं नाही. या हागऱ्याला कुठून दिला मधीच?